लष्करातील सेवानिवृत्तीबद्दल कैलास वानखडे यांची रेल्वे स्टेशन येथून मिरवणूक व सत्कार. भारतीय लष्कराच्या माध्यमातून जवळपास 35 वर्ष देशसेवा करून हवालदार या पदावरून सेवानिवृत्त झाल्याबद्दल अकोला ते जुने शहरातील गजानन नगर येथील कैलास वानखडे यांची अकोला रेल्वे स्टेशन येथून भव्य मिरवणूक काढून सत्कार करण्यात आला. आज दिनांक 11 जुलै रोजी सकाळी 11 वाजता हवालदार कैलास वानखडे हे पुण्याहून अकोल्यात रेल्वे स्टेशनवर उतरताच अकोला रेल्वे स्टेशन येथे त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले व त्यांची जल्लोषात मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक धिंगरा चौक मार्गे अशोक वाटिका ते जिल्हाधिकारी कार्यालय मार्गे तहसील कार्यालय ते सिटी कोतवाली ते जय हिंद चौक येथून दापकी रोड पर्यंत ही मिरवणूक काढण्यात आली. हवालदार कैलास वानखडे यांच्या मिरवणुकीत त्यांच्या परिवारासह नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. मिरवणुकीच्या समाप्तीनंतर देशसेवा करून परतल्याबद्दल हवालदार कैलास वानखडे यांना मानाचा फेटा बांधून यथोचित सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास वानखडे कुटुंबीय, त्यांचे मित्रमंडळी, हितचिंतक आणि अकोलेकर बहुसंख्येने उपस्थित होते.
DJ Roshan.